मध्ये आता आर्थिक अडचणीत आलेल्या शेतकऱ्यांसाठी आहे, परंतु जे शेतमजूर आहेत किंवा ज्यांची शेती नाही आहे यांचा काय विचार झाला आहे हे मला आवर्जून विचारण्यात आलं होतं. तर त्या बाबतीत मला आपल्याला सांगायचं आहे की आपण ओला दुष्काळ म्हणजे टंचाई सदृश्य परिस्थिती किंवा दुष्काळ सदृश्य परिस्थितीचे सर्व निकष हे लावण्याच्या बाबतीत ठरवल्याचं मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलेलं आहे. त्याच्यातलं एक महत्त्वाचं घटक म्हणजे जे आपल्या रोजगार हमी योजनेचे निकष असतात ते शिथिल केले जातात. त्यामुळे लवकरच अतिशय मोठ्या प्रमाणात आपल्या धाराशिव जिल्ह्यामध्ये आपण रोजगार हमी योजनेची कामं हाती घेणार आहोत. आपल्या माध्यमातून माझं आवाहन राहणार आहे की खास करून शेतरस्ते, पाणंद रस्ते हे मोठ्या प्रमाणात कामं आपण हाती घेऊ. विहिरीचा विषय असेल, गोठ्याचा विषय असेल, इतर जे रोजगार हमी योजनेमधले कामं आहेत खास करून फलोत्पादनाचे, या सर्व बाबींसाठी मोठ्या प्रमाणामध्ये आता निकष जे ते बदललेत आणि मोठ्या प्रमाणामध्ये आता अनुदान उपलब्ध आहे.